तुषारचं नाही का इथं हे झालंय, पण त्याने ते इंडिंग मारून ते एंगल उभं केलं, मग जाळी मारली.
हां, हां, हां. हं, नाही आता ते निसर्गापुढं काय करणार नाही का?
हा,
निसर्गाचं ते काय हेच राहते.
त्याच्या पुढं कोणता इलाज आहे?
नाही ना, नाही ना. उन्हाळ्यामध्ये चांगलं वाटत असेल पण हे.
हम्म.
हे गिरण-बिरण इथं आणून ठेवले, काय विषय काय?
गिरण गिरण दळायला.
दळा हा तुम्हाला तुमच्या अच्छा, अच्छा.
हा, त्यांना दळून नेत्यात, आम्ही दळा.
हां, हां, हां. अरे वाह! भारी, भारी. रेस्ट हाऊस आणि गेस्ट हाऊस वाह! भारी आहे ना राव.
आता एवढ्या लांब कुठं दळायला जायचं का?
हं, नाही आणि इथून खाली जाणं नाही ना एवढं, हे बरंच अंतर आहे ना.
मग जायला नाही का, पण यायला किती वाईट आहे
हां, मग डोंगरावरच आहे ना डायरेक्ट. नाही म्हटलं तरी इथून अ, तीन तीन एक किलोमीटर असेल खाली, तीन चार किलोमीटर.
डोंगरावर. हा, असं. हम्म.
बरंच खाली आहे ना ते.
आम्ही जातो कांदा बरा, आता कांदा संपलं मरुदी.
हां ना? हां, हां, हां. कांदा कुठं खाली?
खाली फार तिकडं खालच्या घरी तिथं बराक आहे तिथं.
हां, हां, हां. बराकीमध्ये हां.
हम्म.
भारी आहे ना.
यंदा बाजार नाही कांद्याला काय नाही,
चालेल आता ते वरूनच आता हा कार्यक्रम चाललाय असा.
वरून चाललाय.
मग काय. जेवण बिवण झालं काय?
हा, जेवलं मग ते.
हां. हा डोंगरच होता बरं का सगळा आहे ना?
डोंगरच होता, एवढा डोंगर तोडलाय त्यांनी जेसीबीनी.
डोंगरच आहे ना? एवढा डोंगर तोडताड करायची आणि मग मग काय. ही वर्षभरातली झाड आहेत?
हा,
हे पपईचं पण झाड आलं एक.
पपईच आलंय, लावलंय.
आलेलं आहे का लावलंय? लावलंय?
हम्म.
अरे हां, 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 हां.
हुंडे आणले होते.
चला, नानांची गाठभेट नाही झाली, पण अ, त्यांच्या इथले आपल्या आजी आहेत, बाबा आहेत, त्यांचे बंधू होते. त्यांच्याशी आपल्याला चर्चा करता आली चांगली. पण अतिशय भारी असं वातावरण आहे. इथून खानगाव पण दिसतंय.
दिसतंय खानगाव दिसतंय, सुराळ दिसतंय, निरगुड दिसतंय.
खानगाव, सुराळ. होय. हां. लाईटी भारी वाटत असेल इकडं.
लाईटी लय भारी दिसत आहे तिथून.
हं, मुंबई मुंबईपेक्षा चांगलं वातावरण.
हा, <laughs> रात्री रात्रीच लय भारी वाटत आहे.
मुंबईला काय करता नाही का असं वाटायचं. मग काय, मुंबईला गिचमिड गिचमिड वाटत ते.
हम्म.
इथं लय खुल्लं वातावरण आहे ना भारी.
इथं खुल्लं वातावरण, चौक लाईटी दिसतात मस्त.
मग हां. नारळाची लागवड केली काय?
हा, नारळाची झाड आहेत ना,
नारळाची झाडं. हां.
नारळाच्या दोन तीन हुंडे आहेत.
हं. भारी केलं राव. हे बरंच उंचीवर आहे ना, हे डोंगरावरच आहे डायरेक्ट आहे.
हम्म.
निसर्गाचं काय आहे नाही का, निसर्गापुढं किती भारी आहे ना.
मग
आणि त्याच्यात तुम्ही राहताय म्हणजे किती भारी आहे का नाही?
हा, आता आम्ही राहतो म्हणून जरा असं मग घराला शोभा नाही तर इथं कोणी नसल्या मग काय लावला कुलूप का चालले
लोकांना हे सुख भेटत नाही. हम्म. हम्म, नाही होते ना, बरोबर आहे. माणसाशिवाय नाही आणि त्यातल्या निसर्गाच्या सानिध्यात थोडं बरं वाटतं ना.
मग. हा हा.
नाही तर काय, किती सुख असलं आणि काही असलं ते ह्या सुखासारखं सुख नाही ना.
नाही नाही, शांत वातावरण आहे.
आहे का ना, किती शांत वातावरण आहे भारी.
हे शहरातले लोक म्हणून अं, गाव हा बाहेर पडतं आणि मग इकडं कुठं डोंगरांना इकडं तिकडं नाही का असं गाव ते हां घरं घेऊन मग बांधायचे आणि मग तिथं राहायचं, स्थानापन्न व्हायचं असं काय नाही.
बाहेर ग- हा कुठे राहत्यात. <laughs>
हे असं असतं. हे लय ना भारी, त्यांनी लय भारी डोकं चालवलं इथं. भारी आहे, भारी.
मग खर्च थोडा झालाय का?
नाही नाही, खर्च आता तो काय खर्च होणारच असं थोडे.
हा, लय खर्च झालाय.
भारी आहे ना उलट. खर्च होतोच आता काय आहे, जमीन हे ते बाकीच्या गोष्टी ते राहतच नाही. चला उद्या नाना आला का त्यांना त्यांच्याशी बोलूच.
हा.
तोपर्यंत आपण थांबूयात मग. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. अतिशय छान अशी माहिती आपल्याला ह्यांच्याकडून देखील मिळालेली आहे. परंतु शेतकरी जे आहेत आपले नाना, त्यांच्याकडून आपल्याला या अ, लागवडीबद्दलची आपण उद्याला ठोक अशी माहिती आपण त्यांच्याकडून उद्याला जाणून घेऊयातच. कधी जर आलात, कोणी जर आलात तरी अतिशय छान अशा वातावरणामध्ये आपण राहिल्याचा खरोखरच आपल्याला अभिमान वाटेल असं वातावरण आहे. खरं आहे का नाही?
हा.
नाही तर काय आहे, खरं आहे. अवघड वातावरण नाही तर काय, आपण शहरात जाऊन येतो तर काय नाही, सगळं पाण्यात गेल्यासारखे आहे की नाही?
हा, वातावरण लय भारी इथं.
मग वातावरणच भारी आहे. चला धन्यवाद. आजच्या ब्लॉग येथेच थांबूयात. पाहत राहा फेरफटका रानमातीचा वेध महाराष्ट्राचा.